मागच्या भागामध्ये आपण बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांच्या विवाहाच्या संदर्भात, लग्नासंदर्भात कथा ऐकल्यानंतर बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती बराच काळ आपल्या सासरी हिमालय आणि मैना यांच्याकडे राहिल्याच्या नंतर ब्रह्मदेव नारदांना सांगतात, हे महर्षी, हिमालयाने माता पार्वतीचे कन्यादान केले, परंतु जोपर्यंत मुलगी माहेर सोडून आपल्या सासरी जात नाही तोपर्यंत आपण जे केलेले कन्यादान आहे त्या कन्यादानाचा विधी पूर्ण होत नाही. सांगण्याचे तात्पर्य, आपण मुलीचे कन्यादान करून आपण मुलीचे लग्न लागल्यानंतर मुलीचे कन्यादान करतो. कन्यादान केल्यानंतर मुलगी ज्यावेळी आपले माहेर सोडून, आपल्या आईवडिलांना सोडून सासरी नांदावयास जाते, त्यावेळेस ते विधिवत कन्यादान केल्याचे प्रक्रिया पूर्ण होते. त्यामुळे हे शैलराज, माता पार्वतींना बोळवून तिला सासरी पाठवण्यासाठी आजचा दिवस फार उत्तम आहे. तेव्हा पार्वतीचे वडील हिमालय यांच्या डोळ्यामध्ये पाणी आले आणि त्यांनी स्वतःला कसेबसे सावरून आपली मुलगी ही सासरी पाठवायची आहे असा निरोप आपली पत्नी मैना देऊन माता जगदंबेची आई मैना हिने लौकिक कुलाचाराला अनुसरून माता जगदंबेला, माता पार्वतीला रत्नजडित अलंकार घालून दिव्य वस्त्राने विभूषित करून तिचा राजसंगार केला आणि एका ब्राह्मण साध्वीला बोलवून आता पार्वती ही सासरी जात आहे असे माता जगदंबेचे आईवडील हिमालय आणि मैना ते त्या साध्वीला सांगतात, हे साध्वी, माझी मुलगी पार्वती आता सासरी जात आहे, तिला पतिव्रतेचा धर्म काय आहे याबाबत आपण तिला समजावून सांगावे. त्यावेळेस ती साध्वी सांगते, पार्वती, तू इतके दिवस आपल्या आईवडिलाकडे होतीस, परंतु आता आपल्या पतीसोबत सासरी नांदावयास जाणार आहेस. पार्वती, पतिव्रता स्त्री ही सर्वात धन्य आणि पूजनीय असून तिच्याशिवाय दुसरी कोणतीही स्त्री पूज्य नाही. पतिव्रता स्त्री ही सर्वात प्रिय आहे. पतिव्रता स्त्रीच्या प्रभावाने पापांचा नाश होऊन लोक पावन होतात. जी स्त्री आपल्या पतीला परमेश्वर मानून जी कोणतीही स्त्री आपल्या पतीला परमेश्वर मानून त्याची प्रेमपूर्वक सेवा शुश्रूषा करते, ती या लोकी उत्तम भोग भोगून शेवटच्या टप्प्याला म्हणजे जीवनाच्या अंतिम समयी तिला कल्याणमय गती मिळते. पतिव्रता स्त्रीच्या वागण्यामुळे तिचे सासर आणि माहेर या दोन्ही कुळांचा उद्धार होतो. सावित्री, लोपमुद्रा, अरुंधती, शांडिल्य, शतरूपा, अनुसया, लक्ष्मी, स्वाहा, स्वधा, सती, संज्ञा, सुमती, श्रद्धा, मेना व यांच्याप्रमाणे इतरही अनेक साध्वी आहेत. यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पतिव्रता धर्माचे पालन कर. या जगातील या तिन्ही भूमंडलातील जे प्रमुख देवता आहेत, ब्रह्म, विष्णू, महेश, या तिघांनाही त्या पतिव्रत्या स्त्रीच्या धर्माचा मान सन्मान करावाच लागतो. त्यात तुझे पती भगवान श्री शंकर हे सत्पुरुषांना श्रेष्ठ गती देणारे आणि दीनदुबळ्यावर कृपा करणारे आणि सर्व देवी देवतांचे आराध्य आहेत. हे पार्वती, तू फार पुण्यवान आहेस, म्हणून तुला बाबा भोले भंडारी यांची अर्धांगिनी होण्याचे पुण्य लाभलेले आहे. त्यांच्या सेवेमध्ये नेहमी मग्न राहून पतिव्रता धर्माचे अत्यंत श्रद्धेने पालन कर. पतिव्रतेचा धर्म हाच श्रेष्ठ धर्म आहे आणि या धर्माला अनुसरून स्त्रियांनी कसे वागले पाहिजे या बाबतीत मी तुला आता सांगते. हे पार्वती, पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीचे भोजन झाल्यानंतरच भोजन करावयास पाहिजे. पती झोपल्यानंतरच आपण झोपावे आणि तो उठण्यापूर्वीच आपण उठावे. आपल्या पतीसमोर जाताना साज शृंगार साज शृंगार आणि सौभाग्य अलंकार घालून नेहमी हसतमुखाने जावयास पाहिजे. तो परगावी गेल्यानंतर शृंगार करू नये, त्यास उलटून बोलू नये, त्याची निंदा करू नये आणि त्यांच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करावे. आपल्या घराच्या दरवाजावर जास्त वेळ उभा न टाकता घरामध्ये थांबले पाहिजे. विनाकारण आपल्या पतीला न विचारता दुसऱ्याच्या घरी जाऊ नये. आपल्या पतीची जी काही खाजगी गोष्ट आहे किंवा आपल्या पतीने जे तुला जे काही सांगितले असेल ते इतरांना सांगू नये. आपला पती ज्या गोष्टीमुळे आनंदी राहील त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले पाहिजे.
आपल्या पतीच्या आज्ञेशिवाय कोणत्याही समारंभात किंवा तीर्थयात्रेला जाऊ नये. पतीचे चरण हेच तीर्थ, तेच छत्र असे समजून राहावयास पाहिजे. त्याचे भोजन झाल्यानंतर जे अन्न शिल्लक राहील त्यास प्रतिरूपी त्यास पतिरूपी परमेश्वराचा महाप्रसाद मानून ग्रहण करावयास पाहिजे. हे पार्वती, मी आता जे तुला सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐक.